शिवसेनेनं आपल्या operation tiger अंतर्गत कोकणात ठाकरे गटाला मोठं खिंडार पाडलं. आता त्यांनी आपली मोर्चे बांधणी पुण्याकडे वळवले आणि यावेळी थेट कसबा पेठचे माजी आमदार ravindra dhangekar यांनाच टार्गेट करत कॉंग्रेसचे बडे नेते आणि पदाधिकाऱ्यांना आपल्याकडे खेचून घेण्याचा चंग बांधलाय. तर त्याचं झालं असं की कॉंग्रेसचे माजी आमदार ravindra dhangekar यांनी काही दिवसांपूर्वी अंगावर भगवा उपरणं घेतलेला फोटो व्हॉट्सअप स्टेटसला ठेवला आणि त्यांच्या शिवसेनेच्या पक्षप्रवेशाबद्दल चर्चा सुरू झाल्या. त्यात uday samant यांनी धंगेकरांना शिवसेनेत यायचं आमंत्रण दिलं असल्याचं सांगितलं आणि त्यामुळं या चर्चांना आता अधिकच बळ मिळालं आणि त्यातूनच आता ravindra dhangekar घर वापसी करतील असं उघडपणे बोललं जाऊ लागलं. एकीकडं शिवसेनेनं राज्यात operation tiger राबवायला सुरुवात केली आणि त्या अंतर्गत ठाकरे गटातील काही मोठे मोठे नेते आणि पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश करून घेणं सुरू आहे. त्यातच आता धंगेकरांचं स्टेटस आणि उदय सामंतच्या स्टेटमेंटमुळं सगळ्यांचं लक्ष आता पुण्यात घडणाऱ्या घडामोडींकडे लागले. त्यानंतर कॉंग्रेसचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सावरासावर करत धंगेकर कुठेही जाणार नाहीयेत असं माध्यमांसमोर येत सांगितलं. पण प्रदेशाध्यक्षांच्या या स्टेटमेंट नंतरही धंगेकरांच्या घरवापसीच्या चर्चा काही थांबल्या नाहीयेत. त्यामुळं आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष पुण्याच्या राजकारणाकडे आणि धंगेकरांच्या भूमिकेकडे लागले. आता या सगळ्यात ravindra dhangekar नेमकी काय भूमिका घेतील? ते खरोखरच शिवसेनेत गेले तर पुण्यातील कॉंग्रेसच्या अस्तित्वाला धक्का पोहोचेल का? आणि धंगेकरांना आपल्या पक्षात घेण्यामागं शिंदेंचा नेमका उद्देश काय असेल? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ही गोष्ट सुरू झाली ravindra dhangekar यांच्या एका स्टेटस पासून. त्यांनी गळ्यात भगवा गमछा परिधान केलेला एक फोटो स्टेटसला ठेवला आणि त्यावर तेरे कदमों के तले मिट्टी भी सोना बन गई, जर हुआ दुश्मन जहां शमशीर तेरी तन गई हे गाणं ठेवलं आणि या त्यांच्या स्टेटसमुळे धंगेकर यांच्या कॉंग्रेसचा हात सोडून शिवसेनेचं धनुष्यबाण हातात घेतील अशा चर्चांना उधाण आलं. बरं, आता तुम्ही म्हणाल की धंगेकर शिवसेनेत जातील असं म्हणायला फक्त एक एवढं स्टेटस पुरेसं आहे का? तर अजिबात नाहीये. कारण हे स्टेटस ठेवण्यापूर्वीच्या घडामोडी बघितल्या तर गुरुवारी ravindra dhangekar आणि ठाकरे गटाचे माजी आमदार महादेव बाबर उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या मुंबईच्या शासकीय निवासस्थानी गेले होते. तेव्हा धंगेकरांनी ही भेट वैयक्तिक कारणासाठी होती असं सांगितलं. पण त्या भेटीदरम्यान काय घडलं याबद्दल कोणतीच माहिती मिळाली नाहीये. त्यानंतर 22 फेब्रुवारी रोजी ravindra dhangekar यांचा मुलगा प्रणव धंगेकर याचा वाढदिवस होता. तेव्हा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते uday samant त्या बर्थडे पार्टीला गेले होते. त्यात निमित्त जरी बर्थडे पार्टीचं असलं तरी तिथं जाण्यामागचा सामंतांचा उद्देश मात्र वेगळाच होता. याच कार्यक्रमात uday samant यांनी ravindra धंगेकरांना शिवसेनेत येण्याची खुली ऑफर दिली होती आणि त्यानंतरच धंगेकरांनी भगवं उपरणं घेतलेला फोटो स्टेटसला ठेवला. बरं, धंगेकरांच्या या फोटोनंतर जेव्हा उदय सामंतांना हा ऑपरेशन टायगरचा भाग आहे का असं विचारलं तेव्हा सामंत म्हणाले, मला असं वाटतं की रवींद्र धंगेकरांनी गळ्यात जरी भगवं उपरणं ठेवलं असलं तरी त्यावर जर भविष्यात धनुष्यबाण हातात आला तर मला आनंदच होईल. मी कालच रवींद्र धंगेकरांना निमंत्रण दिले. त्यांच्यासारख्या सर्वसामान्य एका कार्यकर्त्याला जर ताकदीनं सामाजिक काम करायचं असेल तर eknath shinde यांच्या शिवसेनेशिवाय पर्याय नाहीये. हे झालं सामंतांचं. पण या स्टेटमेंटबद्दल आणि शिवसेनेत जाण्याच्या चर्चांबद्दल जेव्हा रवींद्र धंगेकरांना विचारलं तेव्हा ते म्हणाले, मी कार्यकर्त्यांसोबत बोललो, जाताना मी लपून जाणार नाहीये. मला आवडलं म्हणून मी फोटो टाकला आणि मी शिवसेनेत चाललो अशी परिस्थिती निर्माण झाली. उदय सामंत माझे मित्र आहेत असे सूचकपणे सांगितलं आणि या वक्तव्यामधून त्यांनी वेळ आली तर शिवसेनेत जाऊ शकतो असा संदेश दिला. यावरून आता धंगेकरांच्या शिवसेनेत जाण्याच्या शक्यताही अधिकच वाढल्या. आता यात रवींद्र धंगेकरांची राजकीय पार्श्वभूमी बघितली तर त्यांच्यासाठी शिवसेना काही नवीन नाहीये. त्यांच्या राजकारणाची सुरुवातच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणापासून प्रेरित होऊन झाली. 1997 साली ते शिवसेनेचे नगरसेवक म्हणून निवडून आले आणि तिथूनच राजकारणात आले. पुढे जेव्हा राज ठाकरेंनी मनसेची स्थापना केली तेव्हा धंगेकर मनसेत गेले. त्यानंतर 2013 मध्ये त्यांनी कॉंग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला आणि पुन्हा नगरसेवकाच्या निवडणुकीपासून सुरुवात केली. 2023 ची कसबा पेठच्या पोटनिवडणुकीत त्यांनी तब्बल 28 वर्षाचा भाजपचा गड फोडला आणि ही निवडणूक त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरली. मात्र 2024च्या विधानसभेत भाजपच्या हेमंत रासनेंकडून त्यांचा पराभव झाला. खरं तर या पराभवानंतर काही दिवसातच धंगेकर कॉंग्रेसचा हात सोडून शिवसेनेत घरवापसी करतील असं देखील वाटत होतं, पण तेव्हा ही गोष्ट फक्त चर्चाच राहिली. पण आता महाराष्ट्रात नगरपालिकाच्या निवडणुकांचं वारं वाहू लागले आणि निवडणुकींसाठी सगळेच पक्ष अगदी ग्राउंड लेवलला जाऊन पक्ष बांधणीकडे लक्ष देत आहेत. प्रत्येक पक्ष आपल्या पक्षातील ज्येष्ठ नेते आपापल्या पक्षाला बळकटी कशी येईल याचा विचार करतायत. अशातच एकेकाळी भाजपचा गड फोडणारे आणि महापालिका निवडणुकींचा चांगला अनुभव गाठीशी असणारे रवींद्र धंगेकरांवर पक्षाकडून मोठी जबाबदारी टाकली जाईल असं वाटत होतं. पण कॉंग्रेसनं पुणे मनपा महापालिकेच्या पूर्वतयारीसाठी नेत्यांना जबाबदारी वाटून दिली. त्यातून धंगेकरांना मात्र दूर ठेवण्यात आलं. याबद्दल जेव्हा धंगेकरांना विचारलं तेव्हा ते म्हणाले की माझ्यावर काहीतरी वेगळी जबाबदारी देणार असतील त्यामुळं माझं नाव बाजूला ठेवलं असेल. पण जेव्हा धंगेकरांनी जरी पक्षाची बाजू सावरून घेतली असली तरीही पक्षानं त्यांना डावललं असल्याची कुजबूज सुरूच होती. शिवाय धंगेकर स्वतः जरी कॉंग्रेसमध्ये असले तरीही ते कॉंग्रेसची विचारधारा मानत नाहीयेत असं बोललं जात होतं. एवढंच नाही तर धंगेकर कधी शिवसेना कार्यकर्त्यांच्या तर कधी मनसे कार्यकर्त्यांच्या शैलीप्रमाणे वावरतात अशा congress कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची तक्रार येत होती. त्यामुळं धंगेकर जरी कॉंग्रेसमध्ये काम करत असले तरी त्यांच्या रक्तात शिवसेनाच भिनली असल्याचं जाणवत होतं. त्यामुळे ते कधीही congress सोडून शिवसेनेत जातील असं कॉंग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना देखील वाटतच होतं. त्यात आता त्यांचं सूचक स्टेटस आणि उदय सामंत आणि eknath shinde यांच्या गाठीभेटी यातूनही ते शिवसेनेत जाण्याच्या तयारीत आहेत हे स्पष्ट होत आहे. यात जर आपण शिवसेनेची बाजू बघितली तर रवींद्र धंगेकर आणि त्यांच्या समर्थकांमुळे पुण्यातल्या शिवसेनेला अधिक बळकटी मिळेल.
एक आमदारकी भूषवणारा आणि महानगरपालिकांचा तगडा अनुभव असलेला नेता जर पक्षात आला तर त्याचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेला नक्कीच फायदा होईल. ravindra dhangekar यांनी शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून प्रवास सुरू केला होता, त्यामुळं त्यांची जमिनीवरचा नेता म्हणून ओळख निर्माण झाली होती, जी ग्राउंड लेवलला काम करण्यासाठी गरजेची होती आणि त्यांच्या हीच इमेज शिवसेनेसाठी लाभदायक ठरेल. त्यामुळं जरी धंगेकरांनी शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला तरी त्यांचं रेड कार्पेटवर स्वागत होईल एवढं मात्र नक्की, आणि त्याच पर्यायानं कॉंग्रेसला मोठ्या प्रमाणात फटका बसेल. पण हे सगळं जरी खरं असलं तरी त्यांच्या शिवसेना पक्षप्रवेशाच्या कितीही चर्चा होत असल्या तरी रवींद्र धंगेकरांनी स्वतः अजून आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. त्यामुळं ते खरोखरच शिवसेनेत जात आहेत की नाहीये याचं उत्तर अजून तरी गुलदस्त्यात आहे. बाकी या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? धंगेकरांनी शिवसेनेत जाणं त्यांच्यासाठी खरंच फायदेशीर आहे का? त्यांच्या पुण्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल? याबद्दल तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.